मित्रांनो, नुकत्याच बिहारच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकांमध्ये maithili Thakur, khesari lal, Pawan Singh यासारख्या सेलिब्रिटींची नावे चर्चेत होती. या निवडणुकांमध्ये आपण राजकारणाचं सेलिब्रिटीकरण होताना पाहिलं. हे सेलिब्रिटीकरण या अगोदरसुद्धा झालेलं आहे, त्याची अनेक उदाहरणेसुद्धा आहेत. सेलिब्रिटींनी असं राजकारणात येणं योग्य आहे का? त्याचे काही फायदे आहेत की त्याचे काही तोटे आहेत? या सेलिब्रिटींचं अशा प्रकारे वेळेवर राजकारणात येणं याचा भारतीय राजकारणावर आणि समाजावर काय परिणाम पडतो, याचा काय दुष्परिणाम होतो, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे kishor gite आणि तुम्ही जर आपल्या चॅनलचा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये राजीव गांधी यांनी अमिताभ बच्चन यांना राजकारणामध्ये येण्यासाठी कन्व्हिन्स केलं आणि तेव्हा अमिताभ बच्चन हे एका हायेस्ट मार्जिनने निवडणूक जिंकले आणि तो एक विक्रम होता. या निवडणुकीमध्ये झालेल्या एकूण मतदानाच्या जवळजवळ सत्तर पर्सेंट वोटिंग हे अमिताभ बच्चन यांना मिळालं होतं, ते त्यांच्या प्रसिद्धीमुळं. पुढे बोफोर्स घोटाळ्याचे आरोप झाले आणि या आरोपांच्या नंतर अमिताभ बच्चन यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिला. मित्रांनो, भारतीय राज्यघटनेच्या कलम ऐंशीनुसार भारताचे जे राष्ट्रपती असतात ते साहित्य, विज्ञान, कला आणि समाजसेवा या क्षेत्रांमधून बारा व्यक्तींची निवड ही राज्यसभेवर करतात. या व्यक्तींच्या ज्ञानाचा फायदा हा देशाला झाला पाहिजे, पॉलिसी मेकिंगमध्ये झाला पाहिजे, हा यामागचा हेतू असतो. परंतु ज्यावेळेस या नियुक्त्या केल्या जातात त्यावेळेस तज्ज्ञ व्यक्तींपेक्षा प्रसिद्ध व्यक्ती या नियुक्तींमध्ये जास्त दिसतात आणि ह्या प्रसिद्ध व्यक्ती ह्या फक्त स्टेटससाठी या पदाचा वापर करतात. यासाठी कोणतेच वेगळे एफर्ट ह्या प्रसिद्ध व्यक्ती घेताना दिसत नाहीत. याची काही उदाहरणं सांगतो. अभिनेत्री रेखा, सभागृहामध्ये उपस्थिती बारा पर्सेंट. सचिन तेंडुलकर, सभागृहामध्ये उपस्थिती फक्त पाच पर्सेंट. बऱ्याचदा या प्रसिद्ध लोकांना या पदाचं गांभीर्य किंवा या पदाच्या जबाबदाऱ्यासुद्धा कळत नाहीत, त्यामुळं सभागृहामध्ये त्यांची उपस्थितीसुद्धा नगण्य असते. मित्रांनो, भारतामध्ये एक खासदार हा पंधरा ते वीस लाख लोकांना रिप्रेझेंट करतो. या पंधरा ते वीस लाख लोकांचं प्रतिनिधित्व तो करतो. मग हे असे सेलिब्रिटी हे फक्त अशी एक जागा कमी करण्याचे काम करतात. जर का एखादं विधेयक जे जनहिताचं आहे अशा विधेयकाची बाजू मांडताना हे सेलिब्रिटी कधी दिसत नाहीत, किंवा मग एखादं विधेयक असं विधेयक जे जनहिताच्या विरोधात आहे तर अशा विधेयकाच्या विरोधामध्ये जाऊन त्याची बाजू मांडणं किंवा जनतेच्या हितासाठी अशा विधेयकाला, अशा प्रस्तावाला विरोध करणं असे कामं हे सेलिब्रिटी करताना दिसत नाहीत. केवळ एक स्टेटस म्हणून ते ह्या पदाचा वापर करतात. परंतु या बाबतीमध्ये ज्यावेळेस आपण दक्षिण भारताचा विचार करतो तेव्हा दक्षिण भारतामध्ये परिस्थिती ही अतिशय वेगळी आहे. दक्षिण भारतामधले जे चित्रपटातील स्टार आहेत, मेगा स्टार आहेत, यांच्या महत्त्वाकांक्षा मोठ्या आहेत. ते ज्यावेळेस राजकारणामध्ये एंट्री करतात त्यावेळेस ते स्वतःचा पक्ष स्थापन करतात आणि याचा इतिहास दक्षिण भारतामध्ये खूप जुना आहे. South star M G R यांनी एकोणीसशे बहात्तरमध्ये A I A D M K या पक्षाची स्थापना केली. ते एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे सत्त्याऐंशी असे दोन टर्म तामिळनाडूचे मुख्यमंत्रीसुद्धा होते. Telugu star N T R यांनी एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये तेलुगू देसम ही पार्टी स्थापन केली आणि ते तीन टर्मपर्यंत आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री होते. तर पवन कल्याण यांनी दोन हजार चौदामध्ये जनसेना पक्षाची स्थापना केली. मित्रांनो, दक्षिण भारतामध्ये अशी अनेक उदाहरणे आहेत. याचा बराच जुना इतिहास दक्षिण भारतामध्ये आहे.
दक्षिण भारतामध्ये rajkaran हा साईड बिझनेस नाही आहे. ज्यावेळेस दक्षिण भारतामध्ये सेलिब्रिटी हे राजकारणामध्ये येतात त्यावेळेस ते स्वतःचा पक्ष काढतात आणि गांभीर्याने हा विषय हाताळतात. परंतु या बाबतीमध्ये ज्यावेळेस आपण इतर राज्यांचा विचार करतो त्यावेळेस इतर राज्यांमध्ये अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला दिसत नाही. मोठमोठे राजकीय पक्ष हे सेलिब्रिटींचा वापर हा फक्त इलेक्शनपुरता करताना आपल्याला दिसतात. याचं उदाहरण आपण बिहार निवडणुकांमध्ये पाहिलेलं आहे. उदाहरणार्थ बिहारच्या निवडणुकांमध्ये maithili Thakur तिच्या या प्रसिद्धीमुळंच तिला उमेदवारी देण्यात आली. पत्रकारांच्या साध्या साध्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा maithili Thakurला देता आली नाहीत. पुढं कोणती विकास कामं करणार आहेत, त्याचा ब्लूप्रिंट काय राहणार आहे, अशा प्रकारच्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा maithili Thakur देऊ शकले नाही, कारण की तिला या क्षेत्रातला कोणताच अनुभव नाही किंवा माहितीसुद्धा नाही. आणि maithili Thakur ही काही एकटी अशी सेलिब्रिटी नाही आहे, हिच्यासारखे बरेच सेलिब्रिटी आहेत. त्या मतदारसंघातील लोकांच्या काय अडचणी आहेत, त्यांना कोणत्या समस्या जात आहेत, ह्या अडचणी कशा सोडवायच्या, याची काय उपाययोजना आहेत, याबद्दल या सेलिब्रिटींना काहीच माहीत नसतं किंवा याचा विचारसुद्धा त्यांनी केलेला नसतो. एखाद्या राजकीय पक्षासाठी एखाद्या निवडणुकीपुरते ते राजकारणामध्ये आलेले असतात, त्यामुळं त्यांना या प्रकारची कोणतीच माहिती नसते. मित्रांनो, लोकशाहीमध्ये निवडणुका ह्या अतिशय महत्त्वाच्या असतात आणि या निवडणुका अतिशय गांभीर्याने पार पाडायच्या असतात, कारण पुढील पाच वर्ष ही सत्ता कोणाच्या हातात राहणार आहे हे या निवडणुकांद्वारे ठरतं. पण सध्या या महत्त्वाच्या असलेल्या प्रोसेसचं सामान्यीकरण होताना आपल्याला दिसतंय, या प्रोसेसचं सेलिब्रिटीकरण होताना आपल्याला दिसतंय. मित्रांनो, या सेलिब्रिटींना राजकारणामध्ये भाग घेण्याचा, निवडणुका लढवण्याचा पूर्ण अधिकार आहे, याबद्दल दुमत नाही आहे. परंतु जर का राजकारणामध्ये भाग घ्यायचा असेल तर तो स्वतःच्या विचाराने घ्यावा. एखाद्या सीटवर जर तुम्हाला निवडणूक लढवायची असेल तर त्या मतदारसंघाबद्दल तुम्हाला माहिती असली पाहिजे, तुम्ही तिथचे स्थानिक असले पाहिजे किंवा तेथील लोकांच्या समस्या काय आहेत, त्यांना कोणत्या अडचणी जातात याबद्दल तुम्हाला माहिती असली पाहिजे. त्यासाठी तुम्हाला सरकारच्या विरोधात जरी जावं लागलं, सत्तेच्या विरोधात जरी जावं लागलं तरीसुद्धा ते जाण्याची तयारी असली पाहिजे. आणि त्याच वेळेस जर का आपल्या काही महत्त्वाकांक्षा असतील, जनसेवेचा भाव असेल किंवा काही बदल घडवण्याची भूमिका असेल तरच या सेलिब्रिटींनी राजकारणामध्ये प्रवेश घ्यावा. विनाकारण स्वतः एखाद्या राजकीय पक्षाचं टूल बनून यांनी राजकारणामध्ये प्रवेश घ्यावा नाही. राजकारणामध्ये अशा प्रकारच्या सेलिब्रिटींनी प्रवेश करू नये. त्यामुळं काय होतं, एखादा त्या मतदारसंघातला होतकरू उमेदवार जो खरोखर त्या मतदारसंघासाठी काहीतरी करायची इच्छा त्याची आहे, त्याच्या काही महत्त्वाकांक्षा आहेत, अशा उमेदवाराचा या सेलिब्रिटींच्या प्रसिद्धीमुळं पराभव होतो आणि जनतेला एक योग्य उमेदवार मिळण्यापासून राहतो. कारण सामान्य जनतेसाठी एखाद्या मोठ्या राजकीय पक्षाच्या या सेलिब्रिटीपेक्षा एखादा होतकरू सामान्य उमेदवारसुद्धा महत्त्वाचा असतो. लोकशाहीमध्ये rajkaran हा साईड बिझनेस असू शकत नाही. याद्वारे जनतेचं भवितव्य ठरवलं जातं. विरोध हा एखाद्या सेलिब्रिटीचा नाही आहे, परंतु एखादा सेलिब्रिटी हा फक्त एखाद्या राजकीय पक्षाला जर फायदा मिळवून देण्याच्या हेतूने राजकारणामध्ये येत असेल, निवडणुकांमध्ये येत असेल तर असे या सेलिब्रिटींनी करू नये. एक चांगला खासदार किंवा एक चांगला आमदार जो एखाद्या स्थानिक लेवलचा होतकरू उमेदवार असतो तो यांच्या या प्रसिद्धीमुळं पराभूत होतो. त्यामुळं हे सेलिब्रिटी जनप्रतिनिधीची एक जागा वाया गमावतात. त्यामुळं अशा सेलिब्रिटींनी राजकारणामध्ये जर यायचं असेल तर ते स्वमताने आणि स्वनिर्णयाने यावं, जेणेकरून त्यांच्या राजकारणात येण्यामुळं जनतेचा फायदा होईल, एखाद्या राजकीय पक्षाचा नाही. याबद्दल तुमचं मत काय ते कमेंटमध्ये कळवा. मला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.
आणि हो, व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या इंटरेस्टिंग टॉपिकसोबत. तोपर्यंत धन्यवाद.